एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. नव्या दिवसाची नवी सुरुवात. स्वामी तुम्हा सगळ्यांना खूप चांगली एनर्जी देवो आणि प्रत्येकाचं चांगलं करो. आज आहे बुधवार, स्वामी माऊली. आणि आता आपण बस देवाला नमस्कार वगैरे करणार. आणि पण आत्ता मी शाळेतनं आली आहे आणि वेनसडेला असते आमची साडी. आता अबीर रडतोय आणि आता मी माझ्या अबीरला घेणार आहे बाबा, माझ्या बाळा. श्री स्वामी समर्थ मंडळी, आत्ता शाळेतनं आली, जस्ट अबीरला घेतलं पहिले, त्यानंतर फोन हातात घेतला व्हिडिओ बनवायला. सो असं काही खूप हॅपनिंग आमच्या लाईफमध्ये नसतं, आपलं नॉर्मल लाईफ असतं. रोज रोज काही वेगळं दाखवणं शक्य नाही आहे. डेली ब्लॉग्समध्ये जे आयुष्यात रोज होतं, पण काही गोष्टी अशा असतात ज्या पडद्याआडच ठेवलेल्या बऱ्या असतात, तर प्रत्येकच गोष्ट शेअर केली जाऊ शकत नाही. सो खूप पर्सनल मला शेअर करायला आवडत पण नाही, पण जे तुमच्यासोबत छान आहे, आनंदी आहे, ते नक्की शेअर करणार. आणि तशाच गोष्टी तुम्ही एन्जॉय पण करायला पाहिजे, कारण आमच्या लाईफमधून तुमच्यासारखेच आम्ही आणि आमच्या लाईफमधून तुम्हाला काहीतरी मोटिवेशन मिळणं किंवा काहीतरी छान वाटणं, आनंद वाटणं ही एवढीच अपेक्षा असते. सो ब्लॉगमध्ये कनेक्टेड राहत जा. ब्लॉग आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा, कमेंट्स करत जा आणि भरभरून माझ्या चॅनलला प्रेम देत जा जर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर. स्वामी तुम्हा सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद देवो, तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या इच्छा स्वामी पूर्ण करो हीच प्रार्थना करू. आजचं बघूया पुढे आणखीन काय कनेक्टेड येतात यानंतरचे. आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि खूप सुट्ट्या चालल्या जातात, मुलांना कुठे फिरवणं होत नाही, काही नाही. याचं ऑफच असतो most of the time. सौरभचं ऑफिस असं असतं की वेळच, शांत बस, वेळच मिळत नाही आणि मग यांना कुठे नेणं होत नाही, कारण याची सेकंड शिफ्ट असते, संडेला पण याला सुट्टी नसते. सो आज त्याला सुट्टी होती पण मला आज सुट्टी नाही. असंच मुलांना फिरायला घेऊन, कारण असं होतं ना की सुट्टीच येत नाही. रविवारी सौरभ घरी नसतो आणि मग आज विचार केला, हो ना.
हो हो, वा वा.
आनंद तुम्ही बघू शकता मुलांचा की खरंच त्यांना कुठे नेलं जात नाही. म्हणजे इतका अंधार काय येतोय? लाईट लाव 2 मिनटं.
हां, सॉरी. सो मुलांना कुठे नेणं होत नाही. शाळेतून आली. आज मी क्लासला सुट्टी दिली कारण बाहेर जायचं ठरलं म्हणून, कारण पोरांना खरंच कुठे नेणं होत नाही. माझी सुट्टी असते तर सौरभ घरी नसतो आणि मी एकटी कुठे घेऊन जाणार आहे? बाबा हवा त्यांना प्रत्येक ठिकाणी. सो अबीरचा आनंद बघा तुम्ही. अबीर तो बिझी आहे आणि इकडे अभिज्ञा कुठे गेली?
हॅलो.
आणि हा सौरभ.
सीटवर बसली होती.
अच्छा, सौरभनी ॲक्च्युली इतकं बारीक कटिंग केली होती ना, इतका विचित्र दिसत होता. <laughs> सो मी त्याला म्हटलं होतं, जोपर्यंत तुझे केस वाढणार नाही मी तुझ्यासोबत फोटो काढणार नाही. आणि खरं सांगू का मंडळी, या नागपुरात आल्यापासून ना सगळ्या गोष्टी बंद झाल्या. इंदोरमध्ये लाईफ खूप छान होतं. छान म्हणण्यापेक्षा तिथलं वातावरण छान होतं, एनर्जी छान होती, सगळं छान होतं. म्हणजे बाहेरच्या वातावरणाचा किती इफेक्ट तुमच्यावर पडतो हा सगळा विषय तिथे. खरं तर इंदोर बेस्ट सिटी आहे. नागपूर जरी आमचं असलं तरी इंदोर पण आमच्या लाईफचा एक अविभाज्य भाग बनून कायम आमच्या कोपऱ्यात इंदोरनी घर करून घेतलेलं आहे. बघूया, आम्ही आता निघालो तो एक चक्कर मारू फक्त बस, बाकी जास्त काही कुठे जायचं म्हणून नाही आहे. मुलांना थोडं फिरवलं की बरं वाटतं. सो आम्ही आलो आहे. कुठे आलो आहे आपण?
नुसतं सबमिट केलं, तुम्हाला आले का पैसे?
नाही, यांनी काय केलं माहितीच नाही मला. कुठे आलो आहे सांग ना. आत्याकडे अबीरच्या.
Online, online. ऑनलाईनच नव्हता.
आणि आत्या काय करताय अबीरची? सो ही प्रॅक्टिस करते आहे की पुन्हा एक लहान लहान बाळ घेऊन कसं करायचं. म्हणजे हिला पण आता प्लॅनिंग आहे. आशीर्वाद द्या तुमचे. तिची प्लॅनिंग.
मजा एन्जॉय करू ना आज.
आज मी पण एन्जॉय करत आहे.
तुम्ही रोजच्याच एन्जॉय करणार आहे.
काय काय, हो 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 हो, तुझं मुख्य भाषा मला नाही का? तू आजीला हात लावला हे माझं नशीब चांगलं, नाही तर माझ्याजवळ पाचतं.
अरे.
ई बेटा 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 बेटा.
बेटा बेटा.
तो फिरव म्हणतोय तुला.
बेटा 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 बेटा.
कट करावं लागलं होतं इथून.
काळा झालो मी काम करू करू. खदानीत काम करतो मी. फक्त दात हो हॅपी मी पांढरे आहे.
नाही, इथे खूप काळवटला बा.
ते आई पण तेच म्हणते, गरीब माणसाला सगळेच नावं ठेवतात हो. का सांगू तुम्हाला परिस्थिती.
हिरा त्याच्यातच सापडतो ना.
नविका, नविका.
आपल्या काही विशेष? बरं, बहिणीच्या हातचे पोहे खाऊन कसं वाटलं?
एकदम बढिया, एक नंबर.
शिजले होते का पोहे पहिले हे सांगा. वाफ आली होती का?
छान वाफ.
गरम वाफ आली होती का?
ऍक्च्युली तिने रेसिपी शेअर नाही केली. नेक्स्ट टाइम रेसिपी पण रेकॉर्ड करू आपण. कांद्या पोह्याचा कार्यक्रम नव्हता, बटाटे पोह्याचा कार्यक्रम होता. हा, सांग.
चालू.
आम्ही गेलो होतो माझ्या नंदेकडे आणि तिथे खूप मस्ती केली, खूप मजा केली. तिचे मिस्टर खूप कॉमेडी आहेत आणि एकंदरीत आमचं सगळ्यांचं खूप छान बॉन्ड आहे, माझा माझ्या भाऊजाईचा, माझा माझ्या नंदेचा. सो आमचा बॉन्ड चांगला असल्यामुळे कुठल्याच अडचणी आमच्यात येत नाही.
अभिज्ञाच्या शाळेचे सॉक्स राहिले आहेत आणायचे, ते आणायला पुन्हा आम्ही दोघं चाललो.
आणि हे ब्लॉग्स तुम्हाला बघायला आवडत असतील, इंदोरमध्ये हे सगळं नव्हतं मिळत, सो आता या गोष्टी एन्जॉय करता येतात.
6 वाजले आहेत. आता टू व्हीलरनी चाललो मात्र.
Good morning all. Shri Swami Samarth. Swami तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. नव्या दिवसाची नवी सुरुवात, हा नवा दिवस तुमच्यासाठी खूप चांगलं काहीतरी घेऊन येऊ दे. प्रत्येकाच्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ देच, हेच प्रार्थना करून आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज आहे गुरुवार, स्वामींचा वार आणि आमच्या इथे चालली आहे पूजा, म्हणजे बाबा पूजा करतात आमच्या इथे. आम्ही पूजा केलेली नाही हे होत. सो नवरात्राची तयारी. सो गांधी जयंती येते आहे 2 तारखेला आणि त्याच्यासाठी आम्ही प्रिपरेशन करतो आहे. डिस्प्ले बोर्ड डेकोरेशनची कॉम्पिटिशन आहे माझ्या भाचीच्या स्कूलमध्ये. सो तिच्या कॉम्पिटिशनसाठी मी तिला डिस्प्ले बोर्डवर गांधीजींची शिकवण, म्हणजे टीचिंग्स ऑफ गांधीजी, काय त्यांची शिकवण आहे त्याच्यावर तयार करायचं आहे. सो let's try काय होतं. तर डोक्यात आहे एक छोटंसा, जर तसं जमलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करते. आता जस्ट इथे गांधीजीचे 3 बंदर बनवते आहे, नंतर जसं जसं होईल तसं तसं शेअर करेन. बंदर बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे 3 याच्यावर आपण स्टिक केलं आहे आणि आता याला लावू आपण कान आणि मग त्याचे हँड्स. बघूया कसं बनतं आहे. तर मी फर्स्ट टाईमच बनवते आहे. Let's try and hope for the best. पूर्ण झालं की तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तुझे तोंड असे तयार केलेले आहे. आता बघूया आपण याला काय करायचं ते. 3 बंदर तयार झालेले आहेत. बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो, असे 3 बंदर मला जसं जमेल तसे तयार केले. आता आपण याला टॅगिंग करू नावानी. करतो शाळेची तयारी आणि उरलेलं जे काम आहे ते आपण करू संध्याकाळी, कारण आता आपल्याकडे वेळ नाही आहे. सो अबीर झोपला असल्यामुळे माझं एवढं तरी झालं, नाहीतर शक्यता कमीच होती. आता आपल्याला लिहायचं आहे, त्याच्यावरचे लेबलिंग करायचं आहे, ते करूया. आणि एव्हरीवन, मी जस्ट शाळेतनं आली आहे आणि इतकी भिजून आली, रेनकोट घालूनसुद्धा भिजत आहे, कारण खूप पाऊस आहे नागपुरामध्ये. आणि दुपारी जाताना इतकं गरम होतं, असं वाटत होतं की गरमीमध्ये मी मस्त व्हाईट ड्रेस घालून गेली होती की गरम आहे.
याच वातावरणाचा आनंद घेत ब्लॉगला एंड करूया आणि पुढचा ब्लॉग लवकरच आणण्याचा प्रयत्न करूया.
तर बघा आता वातावरण एकदम.
धन्यवाद. श्री स्वामी Samarth.
अभिज्ञा, I said.